बघा, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे अशी की आता सप्टेंबर महिन्यात ज्या काही लाडक्या बहिणींसाठी ज्या पात्र आहेत त्या सर्व लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा महिना आता दिला जाणार आहे. कारण बघा, 8 ऑक्टोबर रोजी तसा प्रकारचा GR आलेला आहे. पाहू शकता तुम्ही इथे 8 ऑक्टोबर 2025 यानुसार सप्टेंबरची जी काही रक्कम आहे ती आता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. त्याबाबत सरकारने तसं हे इथे पाहू शकता तुम्ही, 396 कोटीची मान्यता ही सरकारने दिलेली आहे. किती? 396 कोटीची मान्यता ही सप्टेंबर महिन्यासाठी सरकारने दिलेली आहे. त्यामुळे आता येत्या 2 ते 3 दिवसात हा हप्ता जमा होऊ शकतो. पाहू शकता तुम्ही इथे. तर अशा प्रकारची ही महत्त्वपूर्ण माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.